नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. काल आपण पाहिलं की उग्रसेनाला राज्याभिषेक केला श्रीकृष्णाने आणि इतर तिथल्या अधिकाऱ्यांनी. आणि मग उग्रसेन श्रीकृष्णाशी बोलत आहेत की ययातीचा शाप असल्यामुळे आमचा वंश राज्याचा अधिकारी होत नाही, पण या वेळेला तुम्ही मला अभिषेक केला आहे तर तुम्ही आम्हाला काही आज्ञा देऊ शकता, मलाच काय देवतांनासुद्धा आज्ञा देऊ शकता, असं म्हणाले उग्रसेन. पुढे पराशर ऋषी सांगतात, उग्रसेनाने अशा प्रकारे धर्मसंस्थापनादी कार्यासाठी मनुष्यरूप धारण करणाऱ्या श्रीकृष्णाला असं म्हटलं त्यांनी. आणि मग श्रीकृष्णांनी वायूचं स्मरण केला आणि वायूचं स्मरण केल्यानंतर वायुदेव तिथं उपस्थित राहिले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे वायू, आपण जा आणि इंद्राला सांगा की हे वासव, व्यर्थ गर्व सोड आणि उग्रसेनाला आपली सुधर्मा नावाची सभा दे. श्रीकृष्णाची आज्ञा आहे की ही सुधर्मा नावाची सर्वोत्तम रत्न म्हणजे ही सभा राजांच्या योग्यतेची आहे, म्हणून यादवांना त्या ठिकाणी विराजमान होणे हे अगदी योग्य आहे. श्री पराशर ऋषी म्हणतात, भगवंताची अशी आज्ञा झाल्यावर वायुदेव गेले इंद्राकडे आणि त्याला सगळा समाचार सांगितला. मग इंद्राने सुद्धा आपली सुधर्मा नावाची सभा वायूला दिली. वायुदेवांनी ती सभा घेऊन आले ते आणि सर्व रत्नसंपन्न अशी दिव्य सभा जी आहे ती अतिशय सुंदर होती आणि तिने त्यामध्ये संपूर्ण भोग त्या सभेचा म्हणजे उपभोग घ्यावा अशी ती सुंदर होती. ती कृष्णचंद्राला त्यांनी त्याच्या ताब्यामध्ये दिली. त्यानंतर संपूर्ण विज्ञानाला जाणणारे आणि सर्व ज्ञान संपन्न असणारे असून सुद्धा वीरवर कृष्ण आणि बलराम गुरुशिष्य संबंधाला प्रकाशित करण्यासाठी उपनयन संस्कार त्यांनी करून घेतला. आणि मग विद्यापार्जनासाठी, विद्या मिळवण्यासाठी ते काशीमध्ये उत्पन्न झालेल्या अवंतीपुरात राहणाऱ्या संदीपनी नावाच्या ऋषींच्याकडे गेले. वीर संकर्षण आणि जनार्दन यांनी संदीपनींचं शिष्यत्व स्वीकारलं. मग ते वेदाभ्यासपरायण झाले आणि यथायोग्य त्यांनी गुरुशुश्रूषा वगैरे सगळी केली आणि संपूर्ण लोकांमध्ये यथोचित शिष्टाचार संपन्न असं ते वागायला लागले. हे द्विजमैत्रेया, इथे मोठ्या एक आश्चर्याची गोष्ट झाली की केवळ चौसष्ट दिना दिवसांमध्ये अस्त्र, मंत्रोपनिषद आणि संग्रह म्हणजे अस्त्रप्रयोग याच्यासह संपूर्ण धनुर्वेद त्यांनी शिकला. केवळ चौसष्ट दिवसामध्ये. सांदीपनींनी जेव्हा त्यांचा असंभव आणि अतिमानुष असं हा अभ्यास बघितला, हे कर्म बघितलं आणि त्यांना असं वाटलं की साक्षात सूर्य आणि चंद्र आपल्या घरी आलेत. त्या दोन दोघांनी चारी वेद उपांगासह अंगासह आणि संपूर्ण शास्त्र आणि सर्व प्रकारची अस्त्रविद्या एकदाच ऐकून प्राप्त करून घेतली. आणि मग गुरुजींना म्हटलं की हे श्री गुरुजी, आपण आपणाला आम्ही काय गुरुदक्षिणा द्यावी? तर महामती सांदीपनींनी त्यांचा अतिंद्रिय कर्म पाहिलं होतं आणि ते आश्चर्यचकित झाले होते. त्यामुळे त्यांनी त्यांना सांगितलं की प्रभास क्षेत्रामध्ये जो खारा समुद्र आहे त्यामध्ये बुडून मेलेल्या माझ्या पुत्राला तुम्ही मला आणून द्याल का, असं त्यांनी ती गुरुदक्षिणा मागितली. त्यानंतर जेव्हा ते शस्त्रग्रहण करून समुद्राच्या जवळ गेले तेव्हा समुद्र अर्घ्य घेऊन स्वतःच श्रीकृष्णासमोर प्रकट झाला आणि त्यांनी म्हटलं की मी सांदीपनींचा पुत्र हरण केला नाही आहे, हे दैत्य दवन माझ्या पाण्यामध्ये पंचजन नावाचा एक दैत्य शंखरूपाने राहतो, त्यांनी त्या बालकाला पकडलं होतं. मग पराशर ऋषी सांगतात, समुद्राने अशा प्रकारे सांगितल्यानंतर कृष्ण गेला त्या पाण्याच्या आत आणि त्यांनी पंचजन राक्षसाचा वध केला आणि त्याच्या ज्या अस्थी होत्या त्याने त्यांनी जो शंख उत्पन्न केला त्या शंखाला त्यांनी घेतलं. त्या शंखाचा आवाज ऐकून दैत्यांचं बल नष्ट होतं आणि देवतांचं तेज वाढतं आणि अधर्माचा क्षय होतो. त्यानंतर तो पांचजन्य शंख त्यांनी वाजवला आणि मग ते कृष्ण आणि बलवान कृष्ण आणि बलवान असा बलराम यमपुरीला गेले आणि सूर्यपुत्र यमाला जिंकलं त्यांनी आणि यमयातना जो बालक ते भोगत होता तिथं त्या बालकाला पुन्हा व्यवस्थित शरीराने संपन्न केलं आणि त्याच्या वडिलांजवळ सोपवलं. त्यानंतर राम आणि कृष्ण उग्रसेनाद्वारा जी मथुरापुरी सांभाळली जात होती तिथलं तिथं ते परत आले आणि त्यामुळे तिथले स्त्री पुरुष खूप आनंदित झाले. इथे हा एकविसावा अध्याय संपतो. यामध्ये बत्तीस श्लोक आहेत.
आता आपण बावीसावा अध्याय पाहू. यामध्ये जरासंधाचा पराजय हा विषय आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, महाबली कंसाने जरासंधाची मुलगी अस्ती आणि प्राप्ती यांच्याबरोबर त्यांनी विवाह केला होता. त्यामुळे तो अत्यंत बलिष्ठ असा मगधराज क्रोधपूर्वक एक मोठी मोठीची मोठी सेना घेऊन आला आणि आपल्या मुलींच्या पतीला म्हणजे कंसाला मारणाऱ्या श्रीहरीला यादवांच्या सह मारून टाकण्याच्या इच्छेने मथुरापुरीवर त्यांनी हल्ला केला. मगधेश्वर जरासंधाने तेवीस अक्षौहिणी सेना घेऊन आलं घेऊन येऊन मथुराला चारी बाजूनी घेरलं. तेव्हा महाबली राम आणि जनार्दन थोड्याच सेनेबरोबर नगरातून बाहेर आले आणि त्या प्रबल सैनिकांबरोबर युद्ध करायला लागले. हे मुनिश्रेष्ठ मैत्रेया, त्यावेळेला राम आणि कृष्ण आपल्या जुन्या शस्त्रांना ग्रहण करावं असा विचार करायला लागले. हे विप्र, हरीने स्मरण केल्याबरोबर त्याचं शार्ङ्गधनुष्य, अक्षय बाणयुक्त असे दोन त्याचे भाते आणि कौमोदकी नावाची गदा आकाशातून येऊन त्याच्यासमोर उपस्थित झाले. हे द्विजमैत्रेया, बलरामाजवळ सुद्धा त्याचा मनोवांछित असा महान नांगर आणि सुनंद नावाचं मुसळ आकाशातून खाली उतरलं. त्यानंतर दोन्ही वीर म्हणजे बलराम आणि कृष्ण सेनेसहित मगधराजाच्या युद्धामध्ये गेले आणि त्याला हरवून मथुरापुरीला परत आले. हे महामुने मैत्रेय, दुराचारी जरासंधाला जिंकलं त्यांनी, पण तो जिवंत परत गेला. त्यामुळे कृष्णाने असं असं समजलं की आपण अपराजित नाही, कारण तो परत चाल करून येऊ शकतो ना. त्यामुळे त्याला तसं वाटलं की आपण काही खरंखुरं अजून पूर्ण जिंकलेलं नाही. आणि तसंच झालं. हे मैत्रेया, जरासंध पुन्हा तेवढीच सेना घेऊन आला, पण पुन्हा राम आणि कृष्णाकडून पराजित होऊन गेला. अशा प्रकारे अत्यंत दुर्धर्ष असा मगधराज जरासंधाने बलराम आणि श्रीकृष्ण वगैरे यादवांच्या बरोबर अठरा वेळा युद्ध केलं. या सगळ्या युद्धांच्यामध्ये अधिक सैन्यशाली जरासंध थोड्याच यदुसेनेबरोबर हरत होता. यादवांची थोडीशी सेना जी होती, कारण त्याची खूपच मोठी सेना होती, ती पराजित झाली नाही, कारण भगवान विष्णूचा अंशावतार श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर सतत होता. त्या मानवधर्मशील जगतपतीची ही लीला आहे की जो आपल्या शस्त्र शत्रूंवरती नाना प्रकारचे शस्त्रास्त्र सोडत राहिला होता.
जो केवळ संकल्प मात्रानेच संसाराची उत्पत्ती आणि संहार करू शकतो, त्याला आपल्या शत्रुपक्षाचा नाश करण्यासाठी कशी बरे कशाची आवश्यकता वाटणार आहे? कशाचीच नाही. पण ही त्याची मानवी लीला होती. तरीसुद्धा म्हणून त्या बलवान बलवानांच्याबरोबर संधी आणि बलहीन युद्ध करून मानवधर्माचं अनुवर्तन ते करत होते. म्हणजे बलवानांच्याबरोबर संधी करत होते, लागले तर युद्ध करत होते असं. ते कधी साम, कधी दाम, कधी दंड, कधी भेद असा भेदनीती याचा व्यवहार करत होते. कधी दंड द्यायचे, कधी स्वतः पळून जायचे. अशा प्रकारे मानव देहधारींचे सगळं वर्तन त्या दोघं जण करत होते आणि त्या जगतपतीची ही आपली इच्छानुसार लीला सुरू होती. इथं हा बावीसावा अध्याय संपतो. यामध्ये अठरा श्लोक आहेत. इथे आपण थांबू. धन्यवाद.